मंडळी, आज जो एक आपण उपक्रम घेतला तो अतिशय छान आहे की यातून आपले हेल्थ is wealth, आरोग्य ही खरंच संपत्ती आहे. त्याचा आपण व्यवस्थित प्रॉपर एक्झरसाइज केला किंवा आहार व्यवस्थित घेतला, आपले कसं शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक या प्रॉपर आपण नियोजन केलं तर आपण आजारी पडू शकत नाही, लक्षात ठेवा. आज जो आपण हे शारीरिक कष्टाचं एक काम केलं, मला माहिती की आज बऱ्यापैकी सत्तर महिलांना वाटलं की नाही आज झाले की झालं, असं नाहीये. हे का केले तर भविष्यात आपल्याला काही आजार असे आहेत, लक्षात, तीस टक्के फक्त शारीरिक आजार असतात, सत्तर टक्के मानसिक आजार असतात. पण शारीरिक आजार आपण कंट्रोल करत मानसिक आजार कंट्रोल करू शकतो, हे यात बेस्ट उदाहरण आहे. का तर आज तुम्ही ऑब्झर्व करा सगळ्या लोकांनी की आज चालल्यानंतर पायाच्या नखापासून केसापर्यंत आपल्याला काहीतरी हालचाल जाणवली. का जाणवली? एक फ्रेशनेस पण आला. तर काय होतंय तर आपल्या शरीरात जे ग्रंथी असतात, फॉर एक्झाम्पल ऑक्सिटोसिन, जे आपल्याला आनंद देतं, ते सिक्रेशन आज सगळ्यांचं वाढलं. वाढलं की नाही? तिथं आल्यानंतर हलकं वाटलं डोकं. का वाटलं? तर हे सगळं कंट्रोल करण्यासाठी जी आपली थायरॉइड ग्रंथी आहे, मॅक्झिमम आजकाल माझ्या दृष्टिकोनातून एक दहा टक्के लोकांना थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे. का आहे? तर आपला डाएट प्लॅन नसल्यामुळे, एक्सरसाइज प्रॉपर नसल्यामुळे. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर डेली काय मी रानात जातोय, मी काम करतोय, माझं काय वर्क असते, अरे हा तुमचा डेली रुटीन झाला राजानो. यासाठी एक्स्ट्रा वेळ दिला तर तुमचं शरीरात जे काही एनर्जी आहे, फॅट्स आहे, ते कमी होणार आहे. आणि कुठलेही काम करताना काही इंटेन्शन ठेवून करू नका, लक्षात नाही मी एका महिन्यात एवढं वजन कमी करायचं आहे, हे करायचं आहे, हे प्रोडक्ट घ्या, ते प्रोडक्ट घ्या, हे आजकाल बिझनेस झालेला आहे. तुम्ही डेली एक्सरसाइज चालू करायचा, तुम्हाला आपोआप सगळ्या गोष्टी मिळत जाणार आहेत. आता सोशल मीडियामध्ये कसं झालंय, फॉर एक्झाम्पल घ्या, आपण आता व्हॉट्सअप, इन्स्टा बघतोय, एखादी रील्स फॉर एक्झाम्पल बघतात लेडीज लोक, जेवणाचं काहीतरी एखादा रेसिपी बघत असतात, परत परत रेसिपी आपण एक सर्च केली, ती बघितली, परत परत तेच तेच येते. काय येते तर ते जे काही इंटरनेटवाले जे कॅप्चर करते आपल्याला, की आपल्या मनात काय चाललंय ते घेत असते, लक्षात. मग त्याला आहारी किती जाणं हे आपण ठरवायचं आहे. फॉर एक्झाम्पल मुलांच्या घेतला, लक्षात, आजकाल डिप्रेशनचं का प्रमाण वाढायला लागलंय? माझ्या आयुष्यात काहीतरी निगेटिव्ह गोष्ट घडल्या, तीच गोष्ट मी त्या इन्स्टामध्ये, रील्स, युट्यूबमध्ये बघतोय, मग त्याच गोष्टी येतात आणि त्यावेळी काय करते माणूस, ते म्हणजे सर्वस्व आहे माझ्यासाठी. ते डिप्रेशन वाढत जातं. मग तो जो काय सराउंडिंग आहे, मित्र मंडळी आहे, त्यात आपण जात नाहीये, आपलं जे मन मोकळे करायचे ते करू शकत नाही. त्यामुळे आजकाल सुसाईड टेंडन्सी का वाढल्या ह्या गोष्टीमुळे. हे सगळं मानसिक आजार कमी करायचं असेल तर तुम्हाला सामाजिक जे कार्यक्रम उपक्रम घेतात त्या सहभागी होणं गरजेचं आहे. त्याचं बेस्ट उदाहरण म्हणजे आपली संस्था. बरोबर सर, मी आता एवढं बाहेर फिरतो, हे करतो, मला वाटत नाही की आपल्या पेरिफेरमध्ये असं कोण असेल की असे कार्यक्रम घेऊन लोकांना सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करतात. माझ्या दृष्टिकोनातून सर, घरच्या लोकांना जेवढे हे करत नसतील तेवढे गावासाठी करायला लागले. हे खरोखर लावण्याची गोष्ट आहे.
हं? त्यासाठी की तुम्ही असं करा, आपल्या शरीर मेंटेन ठेवण्यासाठी पहिलं शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक या चार गोष्टी व्यवस्थित मेंटेन केला, आहार संतुलित आहार घेतला तर काही होणार नाही आहे. मी आता डॉक्टर उपजिल्हा मेडिकल ऑफिसर असून मी आता काही गोष्टी सांगणार आहे, हे तुम्हाला सगळ्यांना यातनं आउटपुट चांगला मिळणार आहे की हे कमी करायचं असेल गोळ्या तर जसं मॅडम एन सी डी अंतर्गत आपल्या उप पी एस सी बावची असेल किंवा इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा आपल्या गाव केंद्रात असेल, एन सी डी अंतर्गत म्हणजे ज्यांना शुगर आहे, बीपी आहे आणि काही बारीक सारीक आजार आहेत त्यांचे मॉनिटरिंग तिथं रजिस्ट्रेशन करायचं, तुम्हाला त्या गोळ्या फ्री ऑफ कॉस्ट मिळाल्या जातील, फक्त तिथं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. तीन महिन्याचं तुमचा एक ई सी जी होईल, लॅब्स होईल, सगळं फ्री ऑफ कॉस्टमध्ये होणार आहे. फॉर एक्झाम्पल गायनॅकचे काही पेशंट असतील, फॉर एक्झाम्पल तुमचं मॅक्झिमम पिशवी काढणं असेल, नॉर्मल डिलिव्हरी असेल, सीझर असेल, हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट इस्लामपूर जिल्हा रुग्णालयामध्ये मी करून द्यायचं सगळ्यांना सर सांगतोय. फक्त रजिस्ट्रेशन करून यायचं, मला हे करायचं. त्यासाठी काही असते की मी सांगतो त्यानुसार तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. हं? आणि पुरुषांसंदर्भात असेल, हर्निया, अपेंडिक्स असेल, हं? काही बारीक सिस्ट असतील ती पण फ्री ऑफ कॉस्ट करून द्यायची माझी जबाबदारी आहे. हं? फक्त हे कोणाच्या नशिबी यायला नको, पण काही आलं तर त्या गोष्टी मी करून द्यायला सगळ्यांसमोर सर मी आश्वासन देतो की सगळ्यांना ते करून देऊया. हं? आणि काही असेल, माझं मत आहे की आता सर म्हटले दवाखाना आहे, हे आम्हाला सर बरंच आहे, नाईटला उठायची काही गरजच नाही ना. <laughs> काय मला आठवत नाही की आठवत एक ते दोन दिवस आम्ही निवांत झोपतो, <laughs> त्यामुळे आमचं पण मानसिक संतुलन बिघडते ना, त्यामुळे असं आम्हाला पण यायला नको. तुम्ही सगळेजण निवांत आनंदी सुखी राहा सगळ्या.